हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण आज बनवणार आहोत छान अशी सोयाबीनची भाजी. अशा पद्धतीने भाजी बनवली तर ज्यांना आवडत नाही ते देखील ही भाजी अगदी आवडीने खातील. भाजी खरंच खूप टेस्टी होते आणि अगदी पौष्टिक अशी लागते. मुलं देखील ही भाजी आवडीने खातात. चला तर मग आपण आता आज बनवूया छान सोयाबीनची भाजी. इथे आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे आणि आता आपण यामध्ये सोयाबीन वडी टाकूया. इथे मी 1 वाटी सोयाबीन वडी घेतलेली आहे आणि ती ह्या गरम पाण्यामध्ये ॲड केलेली आहे. आता आपण इथे ह्या पाण्याला एक उकळी येऊ देऊया. पाण्याला उकळी आल्यानंतर ही सोयाबीन वडी चाळणीवर चाळून घ्यायची. जास्त भिजत नाही ठेवायची, नाहीतर वड्या खूप नरम पडतात, भाजी खूप अशी गजगजीत लागते. तर बघा, मसाल्यासाठी इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. 2 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. नंतर बघा, भाजीला कलर येण्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे चहा पावडर टाकलेली आहे. बघा, हे चहा पावडरचं पाणी फक्त पाण्याला उकळी येऊ द्यायची, पाणी खूप उकळवायचं नाही. आपण आता भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे काही खडे मसाले घेऊया. बडी इलायची, तमालपत्र आणि 2 लवंगा घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी 1 बडी इलायची, नंतर तमालपत्र आणि लवंगा टाकलेले आहे. 2च लवंग वापरायच्या, जास्त नाही वापरायच्या. त्यानंतर आता इथे आपल्याला टाकायचं आहे फोडणीसाठी जिरे, मोहरी. जिरे छान तडतडू द्यायचं. त्यानंतर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी कांदा टाकूया. नंतर कांदा छान फ्राय होऊ द्यायचा. कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करायचा. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण आता छान आपली सोयाबीन जे आहे ते आपण पिळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, बघा हे सोयाबीनमध्ये जे राहिलेलं पाणी आहे ते मी छान पिळून घेते आहे. खूप असं पाणी पूर्ण पिळून घ्यायचं. बघा, आपला कांदा छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण ह्या कांद्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघा, वाटणाला किती छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघता इथे. नंतर वाटण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, वाटणाला छान रंग आलेला आहे. आता आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि आपला घरगुती काळा मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला देखील ॲड करायचा आहे.
नंतर इथे अर्धा चमचा धनेपूड ॲड करायची आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये मटण मसाला ॲड केला तरी देखील चालतो, केलाच पाहिजे असं काही नाही, ऑप्शनल आहे. त्यानंतर संपूर्ण मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी छान परतू द्यायचे. आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपल्याला मसाल्यामध्ये इथे अगदी चिमूटभर सोडा ॲड करायचा आहे. सोड्यामुळे ह्या भाजीची चव खूप म्हणजे खूप छान लागते. खूप नाही, अगदी चिमूटभरच सोडा ॲड करा. बघा, सोडा छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं पाणी मसाल्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून आपला मसाला कढईला चिकटणार नाही. तुम्ही बघा मसाल्याचा रंग किती सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये पिळून घेतलेलं सोयाबीन ॲड करूया. बघा, इथे संपूर्ण सोयाबीन इथे मी ॲड करते आहे आणि त्यानंतर संपूर्ण सोयाबीन मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सोयाबीन छान मिक्स झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि आपण जे चहा पावडरचं पाणी उकळून घेतलेलं होतं त्याला गाळून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी बघा, भाजी तुम्हाला किती घट्ट करायची त्यानुसारच पाणी ॲड करा. खूप पाणी ॲड करू नका आणि खूप कमी ॲड करू नका. तुम्हाला जेवढी भाजी घट्ट पातळ हवी त्यानुसार पाणी ॲड करा, जास्त पाणी ॲड करू नका. आणि मग सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आपल्याला मीठ. मीठ चवीनुसार ॲड करा. बघा, इथे मी एवढ्या भाजीसाठी 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच चवीनुसार मीठ यात ॲड करा. नंतर आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी छान उकळून घ्यायची आहे. बघा, इथे भाजी छान उकळते आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती सुंदर दिसते आहे. लास्टला या भाजीमध्ये ॲड करायची आहे आपल्याला कसुरी मेथी. बघा, इथे मी कसुरी मेथी छान हातावर चुरून घ्यायची आणि भाजीमध्ये मिक्स करायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये कोथिंबीर देखील ॲड करू शकता. कसुरी मेथीने भाजीची चव खूप छान लागते. इथे आपली सोयाबीनची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग खूप म्हणजे खूप सुरेख आलेला आहे. आपण इथे कुठल्याही प्रकारचा कलर वगैरे ॲड केलेला नाही आहे. तर चला, आपली गरमागरम भाजी आपण आता सर्व करूया. अशा पद्धतीने तुम्ही देखील सोयाबीनची भाजी नक्की नक्की बनवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली होती. ही भाजी खरोखर लहान मुलं देखील खूप आवडीने खातात आणि सोयाबीन आपल्या शरीरासाठी पौष्टिक देखील असतं. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.